मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिला भगिनींसाठी अत्यंत उपयुक्त आणि लाभदायी ठरल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचा विश्वास हा प्रत्येक भगिनीच्या मनात अधिक दृढ झाला आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महिला भगिनींसह आजूबाजूच्या राज्यात गाजावाजा झालेल्या आणि लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनं सध्या राज्यातील तमाम महिला भगिनींमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण केलं आहे. दरमहा आपल्या खात्यात चक्क पंधराशे रुपये जमा होत असल्यानं महिलांमध्ये एक प्रकारचा मोठा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. सुरुवातीला या योजनेसंदर्भात अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या गेल्या. ही योजना यशस्वी होणार नाही, खात्यावर पैसे जमा होणार नाहीत असे दावे प्रतिदावे विरोधकांकडून केले जात होते. याबाबत समज गैरसमजही पसरवले गेले. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागले तसं या योजनेबद्दल एक विश्वास निर्माण झाला. अत्यंत उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद या योजनेला मिळाला आणि या योजनेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. अनेक लाडक्या बहिणींना या योजनेचा मोठा आधार मिळाला. याचा खूप मोठा सदुपयोग सणासुदीच्या काळात झाला. यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खऱ्या अर्थानं राज्यातील महिला भगिनींचे लाडके भाऊ झाले. त्यांच्याबद्दलचा विश्वास प्रत्येक भगिनीच्या मनात अधिक दृढ आणि व्यापक झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाची पद्धत अनेक वेळा महिला भगिनींनी ऐकलेली, पण प्रत्यक्ष या योजनेच्या माध्यमातून त्याचा अनुभव महिला भगिनींनी घेतला, जो त्यांना सुखद धक्का देणारा असाच ठरला. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार हे विरोधक चांगलेच जाणून असल्यानं त्यांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी केली. या योजनेवरून खूप मोठा कांगावा केला, बिनबुडाचे आरोप देखील केले. पण आता विरोधकही म्हणतात की सत्ता परिवर्तनानंतर देखील ही योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल असं शिवसैनिकांमधून मानण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतला आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे नक्की आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्यानं सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळं त्यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक ठरेल असा विश्वासही शिवसैनिकांमधून या निमित्तानं व्यक्त केला जात आहे.